महोदय, या सगळ्या प्रस्तावामध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांचा जो विषय घेतलेला आहे अध्यक्ष महोदय, तो अत्यंत रास्त आहे असं माझं मत आहे. कारण कायदा या विधानमंडळानं केलेला आहे, या सभागृहानं केलेला आहे, वरच्या सभागृहाने त्याला मान्यता दिलेली आहे. आणि एवढं होऊन सुद्धा आता रजिस्ट्रेशनची परवानगी दिली होती, 15 तारखेपासून रजिस्ट्रेशन होणार होतं अध्यक्ष महोदय, परंतु एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा काही डॉक्टरांनी, होमिओपॅथिक डॉक्टरांनी 45 वर्ष, 40 वर्ष, 35 वर्ष अध्यक्ष महोदय समाजाची सेवा केली. आणि कालच्या कोरोनाच्या कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय खरं जर पाहिलं तर हे BHMS आणि BAMS या डॉक्टरांनी जास्त काम केलंय. अध्यक्ष महोदय, त्यांना MBBSच्या संलग्न असणारी एक परीक्षा सुद्धा आपण देण्याचं बंधन घातलं, ते सुद्धा त्यांनी कंपल्सरी केलं. अध्यक्ष महोदय, त्यांना त्यांचा न्याय मिळवून दिला पाहिजे. या राज्यामध्ये 1,13,000 डॉक्टर आहेत आणि काल अध्यक्ष महोदय फक्त उपोषणाला 30,000 लोक आलते. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट झालेली आहे. तर हा निर्णय सरकारने करावा. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की बरेच आमदार या ठिकाणचे हे बोलू शकतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी त्यांच्या बाबतीतला निर्णय हा तातडीने घ्यावा अशा प्रकारची विनंती आहे. अध्यक्ष महोदय.